गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome to day 2 in Lonavala. आजची सकाळ झाली आहे 8:30 वाजता. बेकार, रात्री 2:30 वाजता झोपले सगळे आणि आत्ता उठलेत. परत आम्ही लेकवरती चाललो आहे, तर बघूया परत एकदा लेकचा व्ह्यू सकाळी सकाळी कसा असतो. काल दुपारी आलो होतो 1 वाजता, आज शांततेत जरा मजा येईल. तर बघत राहा, ब्लॉग पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. किधर जाने काय?
कुछ गलत न्यूज मत देना बस.
गाडीचा काही लफडा झालेला दिसतोय, त्याआधी गाडीवर जाऊया, नंतर बघू.
क्या हो गया?
3 गाड्या होत्या आमच्या. एक ही आहे आमच्या रिजाना मॅडमची, ही आली कृणालची आणि संजीव भाऊंची.
सेल्फ स्टार्ट नहीं हो रहा है, क्या इशू हो सकता है?
कालचाच इश्यू आहे अजून. तिचा सेल्फचा काही प्रॉब्लेम झाला वाटतं. त्यांना मी विचारलं तर ते बोलले की उंदरांनी बहुतेक कापली असावी. सो तेच डिस्कशन चालू आहे, कोण मेकॅनिक भेटतंय का इकडे, कारण आउटसाईड आहे थोडं, तर मेकॅनिक भेटणं मुश्किल आहे. ते बोलले धक्का मारावा लागेल, धक्का मारून गाडी स्टार्ट होईल आणि नंतर मग मेकॅनिकपर्यंत पोचावं लागेल. तेच करावं लागणार आहे आम्हाला. तर आपण चाललो आहे लेकच्या रस्त्याला. काल आम्हाला आमची बेला आहे, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, तर बेलाने रस्ता दाखवला होता आणि हे मनुष्य मला घेऊन येत होते. क्या हुआ रे?
वहां से रास्ता होगा जाने का?
अच्छा वहाँ से होगा, नहीं मिला तो
अबाउट टाइम
मेरा वाला रास्ता
ये तो है यार.
यहाँ पे है, पर स्लिपरी है क्या?
नहीं नहीं, आजा. मैं इसमें चल रहा हूँ, देख रहा है.
ये बेला वापस आई, देख इसको रास्ता बताने में क्या इतना इंटरेस्ट होता है ना.
मैं इसमें चल रहा हूँ, तुमको स्लिपरी लग रहा है.
<laughs>
उनको भी यहीं बुलाना.
हाँ वही करता हूँ, नहीं बैक कैमरे ने दाखवतो व्यू.
फोटो लिंगा. स्लिपरी है, पत्थर पकड़ के चलना भाई.
लिंगा फोटो.
बस तू नहीं आता ना तो वीडियो मस्त था भाई. <laughs> परत मला वरती यावं लागलं, कारण काल जो रस्ता होता तो आम्ही अपोजिट साईडने गेलो होतो आणि आता आमच्यासोबत मुली आहेत आणि तो रस्ता असा थोडासा ढलानीचा आहे. तर मुली असू दे किंवा कोण पण असू दे, स्लिप व्हावा ही माझी इच्छा नाही. त्यामुळे हा जो रस्ता आहे ना, तो जरा चांगला वाटला, तर मी म्हणून परत वरती आलो, सगळ्यांना सांगितलं आणि आता सगळ्यांना घेऊन चाललो आहे. आता थोडं थोडं येत आहे सगळे. नीचे सूरज के अपना इसके पास है, शुभम के पास. हाँ हाँ, है है. चलो. अरे, बेला परत आली.
कुठे गेली?
हे रस्ता दाखवायला. काल जशी आली होती ना तसं.
नाही, काल नाही, आज कुठे आहे?
हा, आलेली आणि पुढे पुढे जाते की रस्ता कळायला म्हणून. काल आपण इकडून गेलो होतो. हा, आज इकडून जाऊया. मस्त आहे ना व्ह्यू? एकदम छान आहे. परत आता शूट नाही करत मी, कारण रस्ता दाखवला तुम्हाला. डायरेक्ट खालीच जाऊ.
स्विम करत जाणार आहेस का?
पक्का.
चल चल, जाऊया. तू गेलायस ना?
हा, मी
ए, ही बघ, इथे बसले बेबी.
काय?
पण वो बहुत घूम के जाना पड़ेगा.
ए, माझ्यावरती काय नाव टाकते?
तो का तिकडे है ना उधर शुभम.
अरे, उधर से, ए शुभम, उधर से रास्ता है ना आगे जाने का?
नहीं है भाई, ये लोग भी वहीं खड़े थे यार.
बड़े बड़े पत्थर है.
और इधर कीचड़ कितना है यार, उधर जाते ना.
उधर का रास्ता थोड़ा डेंजर है.
अरे नहीं, मैं सेफ लेके जाता हूँ ना, मैं बताता हूँ ना.
गए थे तुम लोग भी? नीचे उतरे थे?
हाँ, हम लोग भी गए.
चल चल.
हाँ ना, इधर आलो, चला. नहीं, वहां से वहां नहीं जा सकते, इतना ही है क्या पोर्शन बस?
चलो. प्लान चेंज आहे मामा. परत परत त्यांना तिकडेच जायचंय. ए शुभम, वापस उधर ही जाना है, चलो. हाँ, क्या? हाँ, आए तो देख लेते, फिर वापस उधर जाएंगे. हाँ, चलो.
काल तो माझा टी शर्ट खराब केलायस.
कोणी?
काय?
त्याने केलेला तो जो झाला होता तो.
मग मम्मा.
मस्त व्ह्यू आहे यार पण एकदम.
हाँ, पावना लेक से कितना नहीं है. अरे, बहुत बहुत बड़ा है.
पर ये लेक कौन सा है?
मैं हर बार गई हूँ, हर बार अलग.
पावना.
अच्छा, पावना लेक ही है. क्या बात कर रहे हैं?
हाँ, मग ते पुढे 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 ते कॅम्पिंग होता है, वो देखा तूने?
अच्छा, डूब डूब गया.
जाते जाते सबर कर यार, सूरज, सबर कर. शबरी मिलेगी तुझे.
देख, ये छोकरे को ना आगे ही जाना रहता है बस. मतलब तू कॉम्प्लेक्स देगा, व्यूअर्स देखेंगे, बोलेंगे साले तेरा पेट देख कितना आया है, दोस्त ऐसे बनाया है जो सिक्स पैक्स वाले है, इसका भी पेट नहीं है. नहीं.
Thank you.
हाँ, इसका भी नहीं है. हाँ.
हाँ, पता नहीं चल रहा.
अरे, मंत्र तो बोला.
अरे यहाँ पे देखो ना बस.
विचार त्यांना आंघोळ केली का?
हां?
विचार त्यांना आंघोळ केली का?
भाई, हेच पाणी येते तिकडे.
विचार पाय पडला विचार, विचार, व्हिडिओ विचार. अरविंद, काहीतरी प्रश्न विचारत होता तुम्हाला.
ए, मी कुठे विचारलं रे?
मी काहीच नाही विचारलं. आज बोलवलं त्याला, त्यांना विचार आंघोळ केली का?
हा,
पाय पडत.
नाही, मी ॲक्च्युली इथं आता ॲक्च्युली इथे आलो आहे. तर काय झालं आहे की आपण जेव्हाही पाण्याच्या ठिकाणी घेतो तेव्हा त्याचं आभार मानले पाहिजे. तर आपण ते करत होतो. जस्ट थोडंसं तुम्हाला दाखवण्यासाठी आणि मला फुटेज हवं होतं ॲक्च्युली.
हा, शॉर्ट मस्त आहे.
चला, नाश्ता आलाय. मिसळपाव आणि I think omelette आहेत. फटाफट नाश्ता करू. 10:30 होत आली, 11चं चेकआउट आहे. त्यानंतर विचार आम्ही सगळे डिस्कशन करत होते की रस्त्यात जर कुठला चांगला स्पॉट भेटला किंवा आम्ही आता येताना आम्हाला टायगर पॉईंट लागला होता, तर तिकडे थांबून थोडं काही शूट केलं आणि फोटो वगैरे काढले तर काढू, नाहीतर डिरेक्ट मुंबई. चलो भेटूया. आंघोळ करायची, आंघोळ पण नाही केली अजून. भेटूया लवकर.
बड़ा प्लेट निकाला है।
<laughs> फायनली नाश्त्याची प्लेट रेडी झाली आहे. कांदा, लिंबू, फरसाण, मिसळ. ही मटकी मिसळ आहे. स्पून दे ना. मटकी मिसळ आहे, पाव आणि ऑमलेट. खाऊन बघूया कसं आहे आणि कसं लागतंय. स्पून चाहिए रे. Thank you, अच्छा काम करताय.
और कोई है स्पून वाला?
दाखवतो मी.
चाहिए क्या?
ही मटकीची मिसळ आहे. थोडासा फरसाण टाकूया त्याच्यामध्ये. छान आहे. जेवणाचे सगळे पदार्थ याचे चांगले आहेत. संपवतो आणि मग बोलतो. बहुतेक आता निघूच आम्ही, बघूया. तर मित्रांनो, फायनली आंघोळ वगैरे सगळी झाली आहे. 12 वाजले, चेकआउट केलेलं आहे. या छानशा अशा विलाला बाय करण्याचा वेळ आला आहे. छान ट्रिप झाली. कसा दीड दिवस गेला आमचा कळालंच नाही. मी काल बोललो होतो ॲक्च्युली की व्लॉगच्या एंडला मी सांगेन की खर्च किती झाला होता, पण रात्री उशीर झाल्यामुळे माझ्या डोक्यातून ते निघून गेलं. ॲक्च्युली या विलाचं जे होतं कॉस्टिंग आमची विकेंडची स्टेची ती 30,000 होती आणि जेवणाचे पर ₹1,000 पर हेड होते. तर असे करून आम्ही टोटल 19 जणं होतो. तर कॅल्क्युलेशनप्रमाणे आमचं काहीतरी 2700 रुपये समथिंग येत आहे, इन्क्लुडिंग ट्रॅव्हल वगैरे पकडून. तर तसं ठीक आहे, रिजनेबल आहे आणि आपण विकेंडसाठी येऊ शकतो अशी जागा आहे. पण लांब आहे, ॲक्च्युली खूप लांब आहे, लोणावळ्यापासून लांब आहे. आणि मधला यायचा जो रस्ता आहे तो थोडा असा, तुमची जर गाडी काय बोलतात ते, चांगला शब्द आहे तो, मी विसरलो. अरे आता जिभेवर होता, आता मी पाठ केला होता यार, विसरलो कसा. ऑफरोडिंग, हां, तुमची गाडी जर ऑफरोडिंग करणारी असेल तर या, नाहीतर मग गेली गाडी चिखलात ते माखून जाणार, बायको ओरडणार. आणि बायकोला घेऊन या, एकटी नका या माझ्यासारखं. आता मला घरी गेल्यावरती ऐकायचं आहे, आपण सगळ्यांनी बघूया मॅडमची काय रिॲक्शन आहे, काय बोलणार आहे ना, नक्की ते हंगामा करणार आहे. एकटाच जा, मला नको घेऊन जाऊ, तूच फिरत बस, हेच बोलणार आहे. चला बघू आता मध्ये हे लोक सांगतायत की असं ठरलं आहे की मध्ये कुठला चांगला पॉईंट भेटला. एक लायन्स पॉईंट आम्ही बघितला होता आणि एक टायगर पॉईंट म्हणून होता. तो जर भेटला, आम्हाला वेळ मिळाला की आम्ही थांबू, तर मग आम्ही नक्की थांबू. ट्रॅफिक बेकार असणार आहे, बघूया. चलो निघूया.
हाँ, ठीक है.
चलो.
टेंशन आया देख संजीव के फेस पे देख.
बाय बाय. हाँ, संजीव को पण हम लोग नज़दीक नज़दीक ही रहने वाले हैं ना.
हाँ, नजदीक ही रहेंगे.
हाँ, अगर इन केस ये पड़ गया, गाड़ी बंद पड़ गई तो देखेंगे. हाँ, रास्ता है <laughs>
शुभ शुभ
गणपति बाप्पा मोरया.
और यार,
फुल ऑफ रोडिंग.
अब हमें पता है जाना कहाँ है।
हाँ, एक्चुअली
क्या पता आगे जाके फिर
सीरियसली वो कंफ्यूज
नहीं नहीं नहीं,
कंफ्यूज हो जाए.
कंफ्यूजिंग लगेगा वो फिर.
हाँ.
जाता हुआ रास्ता पता होता है।
रुकना है ना?
नहीं.
अच्छा.
नहीं रुके तो अच्छा है, क्योंकि उसको नहीं रुकना है, वो चलता रहेगा तो अच्छा है.
हाँ.
हाँ हाँ हाँ।
हाँ,
हमारी वजह से उसको रुकना नहीं पड़ना चाहिए. लेकिन इधर ना गाड़ियाँ क्रैश नहीं होनी चाहिए.
एकदम.
अच्छा हुआ ये टेम्पो आ गया, कहीं रास्ते में मिल जाता ना, बहुत बड़ी प्रॉब्लम होती.
हाँ. हाँ.
तर मित्रांनो, जसं सांगितलं होतं की रिटर्न येताना एका स्पॉटवरती थांबू, तर आता सध्या थांबलो आहे. शिवलिंग पॉईंट असं या पॉईंटचं नाव आहे. बघूया इकडे असं काय आहे की ज्याच्यामुळे ह्याला शिवलिंग पॉईंट असं नाव ठेवलं आहे. बघूया. स्नेहा आमच्या टीममधले, तिला माहीत होता हा पॉईंट. तिने सांगितलं की इकडून एक डोंगर आहे जो शिवलिंगसारखा दिसतो, त्यामुळे या जागेला शिवलिंग पॉईंट असं नाव दिलं आहे. आणि तो डोंगर हा आहे. किती सुंदर दिसतंय. आपण एकदा पुढे जाऊन बघूया. धुके धुके एकदम क्लाउडी आहेत वातावरण आजचं, सगळं छान दिसतंय. फक्त शेवाळे आहेत, <laughs> घसरण्याची भीती वाटते. बापरे, व्ह्यू एकदम छान आहे. अरे बापरे, कितना पब्लिक है और नीचे तक उतर गया रे, डेंजर. नहीं नहीं, नीचे नहीं, इधर ही रुक, बस हो गया भाई, मेरे को जाने का है. वन पीस घर पे, कल लॉगिन है.
आराम से जा सकते हैं, पत्थर है लेकिन
हाँ पण नहीं नहीं, बस हो गया.
बहुत।
हे असं इकडून दिसतंय, बस झालं. हे बघा हा डोंगर आणि माणसं अशी खालपर्यंत उतरली आहेत, तेवढं आपल्याला नाही जायचंय.
स्वप्निल
छान आहे बघा, क्लाउडी वातावरण एकदम. एक मिनिट भाई,
लेना उसके साथ आना।
छान. हे बघा, छान वाटतं एकदम. डोंगर काय दरी. हा चल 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 जाते. ला घाई लागली आहे. वरती स्वप्नील भाऊ आले होते बोलवायला की चला, बहुतेक दुसऱ्या पॉईंटवर जायचं आहे. आणि इकडेच भरपूर वेळ गेला आमचा फोटो काढण्यामध्ये, व्हिडिओ काढण्यामध्ये. सिनेमॅटिक व्ह्यूमध्ये भरपूर छान आलाय. जाओ फोटो निकाल के आओ फटाफट, हमारा हो गया. व्ह्यू खूप छान आहे, बघितलात ना तुम्ही तर खूप छान आहे. भरपूर काढलेत, मी टाकेन सिनेमॅटिक, त्या तुम्ही बघा. आवडले तर मला नक्की सांगा कसं वाटलं. आता बघूया कुठल्या पॉईंटवर जायचं आहे आणि काय करायचं आहे पुढे. काय डायरेक्ट जेवायला घेऊन जात आहेत. चलो फटाफट भाई से.
इधर आ, इधर इधर इधर।
क्यों?
मतलब खोलूंगा ना तो ये सब घुसेंगे ना।
अच्छा अरे बता तो बता ना, इज्जत से डराता काय को है? हाँ पगले.
बाबूराव का स्टाइल है।
चलो बाय बाय लोणावळा.
अजून तर बाहेरच आहोत I think लोणावळ्याच्या आम्ही. मार्केट अजून लागला नाही. घरी जर काही घेऊन नाही गेलो तर हाय काशी चिक्की आहे, भेटेल भेटेल ना? हां, खाली बघूया भेटते का चिक्की. नाही भेटली तर माझीच चिक्की करेल ती बाई घरी गेल्यावर.
कुट करून.
हां, कूट कूट करून चिक्की करेल ती. <laughs>
नाइस. ठीक है, छोटा है बट एंजॉय करने के लिए ना.
1 वाजता निघालेले आणि आता 5 वाजलेत, लोणावळ्यामध्येच आहेत. ट्रॅफिक इतकी आहे, इतका आहे ना की काय सांगू, म्हणजे सगळेजण मुंबई सोडून लोणावळ्यालाच आलेत असं वाटतंय.
अरे अभी साधा मंगा लेंगे.
आता आज बहुतेक मुंबईला पोचायला अरविंद भाऊ किती वेळ लागेल मुंबईला पोचायला?
नाही, अजिबात आपण येताना सुद्धा
1.5? है <laughs> 4 तास इकडेच लागलेत आपल्याला.
आपल्याला.
नाही, 4 तास तर इकडेच झालेत. बहुतेक 10 वाजणार आहेत मुंबईला. आधी जेवून घेऊ, मग पुढचा काहीतरी ठरवू. चलो.
नहीं, इसके आगे का होगा, इसके आगे का ये वाला शायद.
अच्छा वो.
हाँ.
वही तो बोली, ये वाला है, ऊपर वाला, ओके, ऊपर के आगे वाला.
हाँ, गाड़ी है देख बाहर.
अच्छा, हाँ हाँ हाँ, ये
हाँ, जूम कर, जूम कर. गाड़ी और स्वयं भी देखेगी.
इतना रोड पे है क्या? गाड़ी क्यों नहीं है?
आएगी आएगी.
हाँ, गाड़ी दिख रही है ना, वो देखो ना,
गाड़ी क्यों नहीं है?
दिखेगा दिखेगा, रुको.
ये नहीं.
ये रही.
हाँ,
है क्या?
ओ बाप रे,
वो देख गाड़ी. अरे ये लोग पागल है क्या? लोग क्यों जा रहे हैं? मर जाएगा बाबा,
हाँ पूरा कचरा भरा है गाड़ी के.
क्योंकि 7 बजे के बाद नहीं जाना.
लेकिन अंदर लाइट क्यों है? अच्छा वो लाइट नहीं है उजेड़. अच्छा वो ऊपर का ये नहीं है, सिया क्या बोलते हैं,
अच्छा, आयशा विला. तर ह्याची स्टोरी आहे ना स्नेहा, ह्याची स्टोरी काय आहे आयशा विलाची?
हाँ, विंडो वगैरह कुछ नहीं है.
अभी एक काम कर, गूगल कर ही ले, जाते वक्त
वो लड़की के
अरे मैंने कल ही
भी हमको
साथ
हाँ
गूगल किया था.
कुछ बुरा हुआ था.
नहीं, उसके मॉम डैड और वो कुछ 17 या 15 साल की लड़की थी.
मैं मम्मी डैडी.
ओके.
वो लोग का ये I think native या उन लोग ने ऐसे बंगलो लेके रखा रहेगा. तो वो लोग इधर आए थे तो कोई तो ग्रुप आया और उसके मॉम डैड को गंदी तरीके से मारा
फार्म हाउस टाइप.
अच्छा,
और वो आयशा ने देखा उसको और फिर वही बंदे लोग ने आयशा को कुछ कंटिन्यूअसली 2-3 महीने तक रखा, उसको टॉर्चर किया और उधर ही मार दिया.
अरे बाप रे, तो उसका भूत वहां पे ऐसे बोला जाता है.
हाँ.
हॉन्ट करता है।
और वो 7 बजे के बाद अलाउड नहीं है जाना?
ऐसे अलाउड नहीं है, बट वो टाइमिंग स्टार्ट हो जाता है ना थोड़ा सा।
टाइमिंग स्टार्ट हो जाता है।
लोग जाके फोटो वोटो खींचते भी
अच्छा,
Not sure.
है।
ओके,
किधर है?
यही मैं गूगल में सर्च करी।
इंटरेस्टिंग.
नहीं, लोग जाते भी अंदर मॉर्निंग में।
मॉर्निंग में ना?
हाँ,
हाँ, पर रात में तो नहीं जाते. और अभी तो
ये क्या?
कुछ लोग बहुत डरते, नीडल
ये सुन के तो मैं दिन में भी नहीं जाएगा.
तुम लोग जा सकते हो,
हाँ ना यार, मेरे को तो कल रात का याद आ
<laughs>
एक्चुअली ना ये रॉल्स रॉयस
गया.
हाँ, एक्चुअली
ये सब नजर में चुभता है लोगों के.
तुम लोग जा सकते हो। We will not stop you.
जिक्सी, वो लिंक जरा भेज दो.
<laughs>
कौन सा?
क्या है वो, क्या है?
नहीं नहीं, नहीं जाना है, कंटिन्यू करेंगे.
कुछ नहीं, गूगल में सर्च किया मैंने, आयशा
क्या बोला है? आयशा?
लवकर पोचायचं मुंबई.
विला, आयशा विला डाला।
तर मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे 10:15. मी आलो आहे नेरूळ स्टेशनला. रिजवानाची गाडी होती ती, तिने जवळचं स्टेशन म्हणून मला नेरूळपर्यंत सोडलं आहे. आता ह्याच्या पुढचा प्रवास आपल्याला करायचा आहे. आम्ही ऑलमोस्ट 1 वाजता निघालो होतो सकाळी आणि आता रात्रीचे 10 वाजले आहेत. लोणावळ्यापासून ते आपल्या इकडचा प्रवास मुंबईचा ऑलमोस्ट 3 तास आहे. पण ट्रॅफिक इतका जास्त आहे, माणसं निघालेली आहेत, पाऊस आहे आणि त्याच्यामध्ये इतका ट्रॅफिक जाम असतो ना की माणसं लेन पकडून चालत नाहीत गाडी आपली, आणि मध्ये मध्ये घुसत जात होती आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करत होती आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होत होता. तर खूप वेळ लागला ऑलमोस्ट. मला बोललं तर आता मी ब्लॉगमध्ये कसं बोललो, आता कमेंट करतील भरपूर माणसं की बाबा तुला 3 तासाचा रस्ता आहे आणि तुम्हाला 8 ते 9 तास लागलेत फक्त लोणावळ्यापासून ते मुंबईपर्यंत पोचायला. पण जी खरी गोष्ट आहे ती खरी गोष्ट आहे. आता इकडून आपल्याला जायचं आहे कुर्ल्याला, कुर्ल्यावरून दादर, दादरवरून विरार. तर खूप मोठा प्रवास आहे. मला तरी वाटतंय की ऑलमोस्ट 1 वाजतील, म्हणजे मला लोणावळ्यापासून ते विरारला पोचण्यापर्यंत 12 तासाचा प्रवास करावा लागतोय. तर थोडी हास्यास्पद गोष्ट आहे, पण काय करणार, झालं आहे आपल्यासोबत आज. बघूया आता पुढचा प्रवास कसा होता आणि किती वाजेपर्यंत पोचतोय घरी. Stay tuned. मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे 12:45 आणि पोचलोय विरारला घरी. सकाळी निघालो तेव्हापासून रात्रीपर्यंत ऑलमोस्ट उतरेपर्यंत रिजवानाच्या गाडीमधून एक थेंब पाऊस नव्हता, एक थेंब. आणि जसा विरारला पाय ठेवलाय ना तसा हा पडतोय. इच्छा नव्हती रेनकोट घालायची, पण ॲक्च्युली स्वप्नील भाऊंचा कॅमेरा मी घेतला आहे माझ्यासोबत जरा टेस्टिंग करण्यासाठी. तर तसं तो ॲक्शन कॅमेरा आहे, पावसाने त्याला काही होणार नाही, पण शेवटी दुसऱ्याची वस्तू घेतल्यावर ते आपण तशी ती सांभाळायला हवी, म्हणून रेनकोट घातला की उगाच त्याला काही होऊ नये, मग नाहीतर भिजलोच असतो.
आता ॲक्च्युली हा व्हिडिओ मला घरी जाऊन एंड करायचा होता, भूक लागलेली होती, पण आता 12:45 झाले तर मेली ती भूक. आता काय थोडं असेल, थोडंफार काय खाईन आणि मी झोपेन. घरी जाऊन व्हिडिओ एंड करायचा होता, पण आता इकडेच एंड करतोय, कारण की घरी सगळे झोपले असतील, माझ्यामुळे सगळ्या लाईट्स वगैरे ऑन कराव्या लागतील आणि मला मग शूट करावं लागेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी तुमचे मनापासून आभार. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चला चल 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 चल, भिजले. ही जागी आहे अजून.
काय आणलंस?
काय आणलं? काय आणू?
मला वाटलं काहीतरी खायला घेऊन येशील. आला हात हलवत.
शाणी आता पकड, चल
दिखाओ दिखाओ क्या लाया है दिखाओ.
शाणी. शेवटी मला व्हिडिओ घरीच एंड करावा लागेल. ये चल रे पांड्या, थांब जरा, आलो आलो आलो.
लवकर आओ.
मी व्हिडिओ बाहेरच एंड केला. बोट दे आला असेल मध्ये तुझा बोट दिसतोय का? शाणे नीट पकड.
माझा बोट का दिसेल?
हे आणलंय हे
काय आहे?
चिक्की.
चिक्की.
मग लोणावळ्याला तेच फेमस आहे, चिक्की आणि फज.
चिक्की.
तुला धीर नावाची गोष्ट असते?
आहे.
हा, चिकन वरती कोण खातं?
मी.
कोण मी? हा शाणी, सतवायला आली आहेस का तुम्हाला कॉलेजवरून सुट्टीने?
अरे हो हो,
कशाला?
एक हप्ता. आणि हा बेड पण माझा आहे.
एक हप्ता जा चल, उद्या माझी बायको आल्यावर बाहेर झोपावं लागेल तुला.
एक हप्ता.
शाण्या
कोपरा माझा आहे.
शाण्या, काय नाही कोपरा बिपरा काय नाही, तिकडे बाहेर जा, त्या फिश टँककडे झोप, कळलं का?
अजून काय आणलंयस? काढ ना.
अजून काय नाही आणलं, तेवढंच आणलंय. मी बोललो फज तो एकदम गोड गोड असतो, तुम्ही खाणार नाहीत, आपल्या घरी तिखट खाणारी माणसं आहेत.
काय
चांगली आहे चिक्की.
ना, लोणावळ्या ती चांगली असते. मगनलालची आणली आम्ही, सगळ्यांनी तीच घेतली. अरे एवढा ट्रॅफिक ना, काय सांगू, बेकार ट्रॅफिक. मला असं वाटलं गावाला जाऊन आपण आलो असतो, खेडला जाऊन लवकर, त्याच्यापेक्षा इतका ट्रॅफिक होता, गाडी हलेच ना.
तुझ्यासारखं माणसं पावसात.
ही चिक्की आहे ना, आजीला देऊ नको.
का
आजीचे हात ते पण जातील.
<laughs>
माझ्या
हल्ले दात छान आहेस रे. आजी खाते तरी पण तुला माहित नाही.
कधी
हा काय, हा <laughs> खाटकोट खाटकोट खाते ती, तुला माहिती नाही.
पण त्याला चेस्ट भेटत.
पप्पांना विचार. चला झोपा, गुड नाईट. मी आहे ना खालीच व्हिडिओ एंड केलेला, माहिती आहे का? मी बोललो सगळे झोपले असतील, उगाच माझ्यामुळे सगळ्यांना त्रास. पण लाईट लावायच लागले आपल्याला. तुम्हाला धीर नसतो ना या मनुष्यामुळे. हा डॉक्टर होणारा माणूस आलाय एक आठवड्याच्या सुट्टीवरती, ह्याच्यामुळे.
अशी चिक्की खाल्ली ना, मला खेळलं जावं लागेल.
दे इकडे डबा, दे दे इकडे.
खाय.
हां
मी जाईल डॉक्टरकडे, पण मी चिक्की पण खाय.
शेमडी नाटक करते. चला आता पक्का ब्लॉग एंड, भेटूया, बाय.